तर नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे साडेपाच झालेत, म्हणजे साडेपाच होऊन पण गेलेत आहेत आणि आमच्या इकडे जोरदार पाऊस वगैरे पडायला लागला. गरम वगैरे जास्त होत होतं, असं वाटत पण होतं की पाऊस वगैरे आता पडणारच आहे. शेवटी संध्याकाळी चार नंतर हे ढग वगैरे जमा झाले, गडगडायला लागलं आणि पाच वाजल्यापासून आता पावसाला सुरुवात झाली.
हा काय एकदम आदमी काय गुलाबी गंमतच काहीतरी आहे.
संपूर्ण वाटा भिजल्यात भरपूर, अर्धा पाऊण तास पाऊसच पडतोय. हे बघा, हे बघा, भरपूर पाऊस पडला. होय होय मित्रांनो, बऱ्यापैकी आता मळ्यात भात कापून झालंय. हे गवत दिसतंय ते पडीक आहे. नाही बघा, बऱ्याच ठिकाणी अशा आडव्या घालून ठेवत लोकांनी, काय अजून भात झोडलेलं नाही. त्याला आमच्याकडे अडवी बोलतात. त्या कोकणामध्ये येऊन प्रत्येक ठिकाणी याला वेगवेगळं काय काय बोलतात, काही ठिकाणी उडवी बोलतात. हे बघा, याने तर कागद टाकून ठेवलाय वरती. भरपूर छोट्या छोट्याशा आडव्या घातलेल्या आहेत. इकडे भात वगैरे कापून ठेवलेला आहे. सगळ्या शेवटी यांचंच राहिलंय आणि ते पण भात भिजलंय. भाताची कंडिशन भरपूर खराब आहे बघा. इकडे असं ठेवलेलं आहे. पाऊस पण एक साडेपाच पासून चालूच आहे, तो आली पंधरा वीस मिनिटं.
जायचा तुला पाण्यात नाही.
हे बघा, इकडे या दो एक दोन मळ्यामध्ये हळद केलेली आहे, हळदी शेती केलेली आहे, मस्त झाली आहे. हे बघा, त्याला अजून बरेच दिवस जातील. दोन तीन मळ्या केलेल्या आहेत हळदीच्या शेती. तर इकडे उडदाची शेती केलेली आहे, यामध्ये गवत वाढलं ह्या मळीमध्ये. तिकडल्या दोन मळ्या चांगल्या आहेत, हा बघा इकडे चांगले आहेत.
तो बघा गणेश, इंडियन हॉर्नबिल, आपल्याकडे याला गरुड म्हणतो आम्ही. पक्षी पण खुश झाले त्या पावसाच्या आगमनामुळे. हा बघा जाऊन बसला. मित्रांनो, मान्सून आपल्याकडे येताना पण गडगडत येतो, विजा वगैरे चमकत असतात जूनमध्ये ज्या वेळेला येतो. आणि आता ज्यावेळी मान्सून परत जातो त्यावेळी पण तो सेम विजांच्या क कडकडाट असं आणि गडगडत असं वगैरे जातो. हा परतीचा मान्सून म्हणतात. विजा पण जोरात चमकतात. आता परत वीज चमकली, आपल्या गोंड्यांची वाट लागली, तुटलं इथे नेमकं. बघा पावसामुळे चांगलंच काम केलं पावसानं आपलं. हे बघा गोंडे मस्त झाले होते. मित्रांनो, इथेच व्हिडिओ संपवतो. व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.